महावतारनरसिंह हा एक अंगावर काटा आणणारा अनुभव आहे आणि मला वाटतं की हा अनुभव प्रत्येकानं थिएटरमध्ये जाऊन घेतला पाहिजे. सगळ्यात भारीतलं म्हणजे खांबातून नरसिंहांची जी एंट्री आहे तो क्षण, त्याचबरोबर जेव्हा पाण्यामध्ये नरसिंहाचं प्रतिबिंब जे दाखवलेलं आहे ते बघताना अक्षरशः तुमच्या अंगावरती गूजबम्प्स येतील. मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला या पिक्चरमधली कोणती मुवमेंट आवडली. जी लोकं जपानमध्ये आहेत ते सुद्धा घर बसल्या तुमच्या टीव्हीच्या मोठ्या स्क्रीनवरती तुम्ही आता महावतारनरसिंह हा पिक्चर बघू शकता. तुम्हाला कॅसल ॲप डाउनलोड करायचा आहे, फक्त अँड्रॉइडवाल्यांसाठी मी सांगतोय, आणि तुम्हाला इंडियामधलं सबस्क्रिप्शन घ्यायचं आहे आणि जपानमध्ये तुम्ही फ्रीमध्ये मूव्हीचा आनंद घेऊ शकता. ॲपची लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मोवर म्हणून कमेंट करा, मी तुम्हाला त्या ॲपची लिंक तुम्हाला मी सेंड करतो.